हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शुक्रवार आणि आता सकाळचं 10 वाजलेलं आहे. मी करायला लागलो आहे पूजा. आणि आज पूजा करताना मला असं छान असं गोष्टी नजरेवर पडलं आणि चला काय ते गोष्ट आहे दाखवतो. बघा, पूजा झालेला आहे, अजून अगरबत्ती आणि फुलं घालायचं आहे. आणि ते गोष्टी काय आहे बघा, नारळाला कोंब आलेला आहे. चला, पूजा झालेला आहे, नैवेद्य पण दाखवलं. आणि सकाळी दही भात आहे, म्हणजे साखर आणि भात घेतलेला आहे, नैवेद्य दाखवलं. आणि आजचा दिवस सकाळ सकाळ खूप छान वाटलं मला. बघा, हे असं कधीच घडलं नाही आमच्यात, कधीच नाही. आम्ही आमचं लग्न झाल्यापासून, माझं लग्न झाल्यापासून मी कधीच हे असं नारळाचं कोंब आलेलंच नाही. आज बघा छान वाटलं, शुक्रवार पण आहे, सकाळ सकाळ पूजा करताना चांगलं वाटलं. आम्ही कसं दर अमावस्येला नारळ ते बदलत होतो आणि ते काय येतच नव्हते. मग इथं आल्यापासून मी नारळ काय बदललेलं नाही आहे. इथं आल्यावर काय ते पूजा करून ठेवलेलं आहे, ते छान असं कोंब आलेलं आहे, बरं वाटलं मला पण. चला, आता सकाळची कामं सगळं आवरलेलं आहे. सकाळची कामं सगळं आवरलं आहे, काय स्वयंपाक पण झालं, सगळ्यांचा नाश्ता झालं, धुणं भांडी ताई आवरलेत, मग मी स्वयंपाक आवरलो. चला, बाहेर पण काय चाललं आहे काम, चला दाखवतो. आणि काल बघा एवढं भेंडी काढलेलं आहे आम्ही. आणि आता आज बाजार आहे, जायचं आहे भाज्याला. सकाळी जरा थोडं काढायचं आहे, बाकीचं पण शेपू आणि कोथिंबीर पण काय काय आलेलं आहे ते पण काढायचं आहे. आज बाजारला घेऊन जाणार आहेत विकायला, पण जाणार आहेत. थोडं अजून मिरच्या शेपू तेन काढायचं आहे. इकडं बाहेर काय काम चाललं आहे, म्हशीने शेड करायला लागल्या.
मी चाललो मिरची काढायला. शेतात झाडं आहेत, मिरची काढतो. असं लागलेलं आहे. बघा मिरची कसं लागलेलं आहे, मस्त. इकडे बारडी घेऊन काढायला लागलो बसून. येतो ना नेमका. ताई, एवढंच मिरच्या निघल्यात बघा. बस किलोभर आहे ना वा? आणि परत भेंडी एवढं निघले.
तेवढं निघलेलं. पहिला तोडा आमचं.
पहिला तोड भेंडी प्लॉट. एवढंच निघलं बाई. उसात जाऊन एवढं काढलं, 1 किलोभर आहे. झालं काय भेंडी काढून? बघा, भेंडी काल थोडं काढलेलं होतं आणि आज तेवढं काढलेलं आहे. चला आता शेपूची भाजी काढूया. दोन टोमॅटो होतं ते घेऊन आलो. आणि बघा केवढं भेंडी निघलेलं आहे. चला, शेड कुठपर्यंत आलंय? अजून पत्रा घालायचा आहे वर. मिरच्या झालं काढून आणि भेंडी पण झालंय. आता काढायला लागलो शेपूची भाजी. बघा आले तर बघा शेळीवाला शेळी घेऊन गेले होते सकाळी, आता आल्यात. बघा आमच्या शेतातलं भाजी, शेपूची भाजी बुट्टी भरून काढलेलं आहे बघा.
मोठी पुरती.
बघा एवढं बुट्टी भरून निघलेलं आहे शेपूची भाजी. चला आज मस्त पैकी ताई बाजार करून या. ताई आणि दादा जाणार आहेत आज बाजारला. छान आहे का नाही हिरवागार आपल्या रानातली भाजी?
बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब काय काय
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. बघा आमच्या ताई पण शिकले तर बघा बोलायचं, म्हणजे त्यांनी मराठी फर्स्ट बोलतात खरं. लाईक करा, शेअर करा, त्यांनी पण बोलायला लागल्यात. प्लीज सपोर्ट करा, मी पण करतो म्हणतो आहे का नाही?
करा.
शेडचं काम कुठपर्यंत आलंय?
आज होता काय? आ उद्या दोन दोन दिवस झाला तर पावसात म्हशी भिजायला लागल्या. चाललंय त्यांचं काम. मी आमचं काम करूया. चला, पेंडी बांधायचं काय?
हा हा, पेंडी बांधायचं आता.
कोथमीरचं आणि शेपूची. चला, पेंडी बांधूया, वेळ झालाय.
चल.
कवा जाणार आहे सा?
तासाभर आता जायचं.
आता वाजले 12. मला एक पोतं हात राहायचं. मी तर शर्ट काढलेलंच नाही. आमच्या शेतातलं भाजी पहिला तोड काय काय आलेलं आहे बघा. भेंडी आणि मिरच्या, कोथमीर आणि शेपूची भाजी हे सगळं आज बाजारला जायचं आहे. ताई पेंडी बांधायला लागल्यात. ताई जाणार आहे. किती रुपयाचं पेंडी ताई ते?
10 रुपये.
बघूया. हे बघा, कोथमीर 10 रुपयाला, ताजी ताजी कोथमीर. आणि भेंडी बघा किती कवळं मस्त छान आहेत. शेपूची भाजी तर हिरवागार आहे. आपल्या शेतातला पहिला तोडा आहे आणि पहिला बाजारला चाललेला आहे. आज शुक्रवार आहे आणि सकाळपासून तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. पूजा करताना एक गोष्ट घडली, चांगलंच झालेलं आहे आणि एवढं भाजी निघलेलं आहे. चला, आज शुक्रवार, पहिला मुहूर्तावर करूया बाजार. इकडं बघा, भाजी धुया लागल्यात त्यांनी. ते भाजी कसं पहिलं काढून पेंडी बांधून घेतलं आम्ही आणि ते आता स्वच्छ धुवायला पाहिजे, कारण ते पावसामुळं लई चिखल झालेलं आहे. त्यामुळे स्वच्छ धुतल्यावर भाजी कसं मस्त फ्रेश दिसतंय. आणि ह्यांनी म्हटले मी धुवून देतो. त्यांनी धुवायला लागल्यात बघा. पहिलं कसं त्यांनी कोल्हापूरमध्ये भाजी विकत होती तेव्हा कोथिंबीर, मेथीची पेंडी असंच धुवून काढत होती विकत आणलेलं. आणि आज स्वतःच्या शेतातलं काढून धुवायला लागल्यात. आणि इकडं ताई भेंडी सगळं बुट्टीमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि पिशवीमध्ये ते मिरच्या पण भरून ठेवायला लागल्यात. आता सगळं व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. आणि इकडं आम्ही जेवायला बसलो आहे. आता वाजले 2 नाही, 1:30 वाजले असेल, पण मी काय टाईम बघितलेलं नाही. आणि इकडं मस्त आज स्वयंपाक वडी बनवलेलं होतं आणि चपाती, भाकरी, डाळीची आमटी, वरण सगळं काही स्वयंपाक झालेलं होतं सकाळी. आणि आता जेवायला लागलो आहे आम्ही. या जेवायला तुम्ही पण. इकडं जेवण करून ताई ते आवरून चाललेलं आहेत. हे बघा, बुट्टीमध्ये बांधून घ्यायला लागल्यात भाजी, भेंडी, मिरच्या, वजन दागडी त्यांनी पण बांधून द्यायला लागल्यात. आता गाडीवर दादा आणि ताई चाललेलं आहेत.
आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टचं खूप गरज आहे. दादा ताई गेलेत बाजारला भाजी त्यांनी घेऊन विकायला. आणि ह्यांनी तिकडं म्हशी सोडलेल्या आहेत बाबा आणि ह्यांनी तिकडं आहेत. सकाळी जाऊन शेळ्यासनी चारा खाऊ आणलेला आहे, म्हणजे चारा खायला घेऊन गेले होते. मग सकाळी जाऊन आलेत आणि आता म्हशी सोडलेल्या आहेत. दुपारचं जेवण पण झालं. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा.